हे बघा, हे उकडे ना, हे उकडे तांदूळ कसे ते? अच्छा, बाबू दाबतोय का? दाब येतं तुला? अरे वा. हा बघा, छोटा पॅकेट बडा धमाका. कसे घे नारळ? दोडिया कसे ते? कसं आहे लिटर?
150 रुपये.
150 रुपये आहेत. कशी ती केळी?
60 रुपये.
60 रुपये वेलची केळी.
सगळं मामाच्या मळ्यातलं.
हे बघा, हे आपले मामा आणि ह्या मामांच्याच मळ्यातला हा संपूर्ण कोकणी खजाना. आजीकडे उकडे तांदूळ आहेत. इकडे गावठी तेल आहे. हे कसं आहे? हे गावठी पोहे आहेत. 550 रुपये पेटी. हे बघा पेटी. हा हापूस आहे, 500 रुपये. नमस्कार, मी स्वानंद, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. तर आज आचऱ्याचा आठवडी बाजार आहे आणि आठवडी बाजार आपण आज अनुभवणार आहे. तर पहिला स्टॉल बघूया आपण, जो झाडांचा आहे, जिथे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. हे बघा, इथे ही सर्व कलमी प्रकारची झाडं आहेत. हे जे तोतापुरीचं झाड आहे, हे तोतापुरी आहे ना?
ATM
ATM Thailand. हे ATM Thailand आहे, म्हणजे तोतापुरीसारखंच दिसतंय पण ते आहे ATM. असे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. हे बघा, इथे फणसाचं झाड आहे. हे सगळी कलमात ना?
हो.
हे बघा, हे पेरूचं झाड आहे. हे कसं आहे फणसाचं कलम?
250. पिंक तैवान.
कुठलं तैवान?
पिंक
पिंक म्हणजे गुलाबी पेरू. गुलाबी पेरू. हा बघा, ह्याची किंमत काय?
250.
250 रुपये. आणि फणस?
फणस 800 रुपये.
800 रुपये फणस. हा कोणता फणस आहे?
20 रुपये.
VSY म्हणजे हा रसाळ की कापा?
कापे.
कापे. हे बघा, इकडे चाफ्याची पण झाडं आहेत. हे बघा, सुंदर असं चाफा फुललेलं आहे एक फुल. हे कसं आहे?
250.
250 रुपये. हे बघा, ही गुलाबाची झाडं वगैरे आहेत सगळी, मोगऱ्याची. हे कढीपत्ता आहे आणि हे टेम्पो भरूनच घेऊन येतात पूर्ण. हे बघा. येतात दादा तुम्ही
तरळ्या.
तरड्यावरून. नाव काय तुमचं? जावकर. हे बघा, हे जावकर दादा आहेत. आचऱ्याच्या बाजारामध्ये दर रविवारी असतात. फक्त रविवारी असतात ना, गुरुवारी नाही, दर रविवारी असतात. आणि जसं तिठा आपला इथून सुरू होतो बघा समोरच, तिथून आल्याच्या नंतर हा इथे पहिलाच त्यांचा टेम्पो लावलेला असतो. आणि ही अशी झाडं इथे ते घेऊन, कलमी झाडं घेऊन बसतात. आम्ही ह्यांच्याकडून एक पेरूचं झाड नेलेलं आहे, जे मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी दाखवत असतो. ते हेच ते पेरूचं झाड. त्यावेळेला मी 200 रुपयाला नेलेलं, म्हणजे जवळजवळ 6 महिन्यापूर्वी. आता 250 रुपयाला आहे. तर कधी आचऱ्याच्या बाजारात आलात तर ह्या काकांकडून नक्की खरेदी करा.
हे बघा, इथे गावठी केळी आहेत. कशी आहे ती केळी?
60 रुपये.
60 रुपये वेलची केळी.
वेलचे आहेत.
आणि हे फॉव आहेत ना,
हो, हे पोहे गावठी.
कसे आहेत ते?
हे 60 रुपये.
हे बघा, इथे 60 रुपये पोहे आहेत. हे किती, पाव किलो का अर्धा किलो? हे अर्धा.
हे आता हे किती? हे अर्धा किलो आहेत.
आणि हे गावठी तांदूळ आहेत ना, कसे ते?
हो. गावठी तांदूळ मला रेट माहीत नाही, मी विचारते.
ठीक आहे, चालेल. आणि ही चवळी कशी?
20 रुपये.
हे बघा, वेगवेगळे हे सगळं घरचं आहे ना तुमच्या?
हो, घरगुती.
हे बघा, इथे या आचऱ्याच्या बाजारामध्ये, आठवडी बाजारामध्ये दर गुरुवारी आणि रविवारी अशा ह्या गावठी भाज्या असतात. जाऊ दे. शेंगा कशा ह्या?
20 रुपये दादा.
हे बघा, 20 रुपये ह्या गावठी शेंगा आहेत. हे बघा, इकडे गावठी तेल आहे. हे कसं आहे? 350 रुपये 1 लिटर. हे चिन आहे ना, कसं आहे ते?
150.
150 रुपये. हे बघा चिन. नारळ कसे आहे?
नारळ ते 35 आणि हे 50.
हे 50 आणि हे 35. आणि पोहे कसे?
पोहे 70 रुपये.
हे बघा, 70 रुपये पोहे. हे गावठी पोहे आहेत जे चहा बरोबर भिजवून खातात. आणि हे तांदूळ
120 रुपये.
गावठी तांदूळ बघा 120. आणि कोकम
कोकम 70 रुपये.
70 रुपये कोकम. कांदे कसे दादा?
कांदे 100ला 4 किलो.
हे बघा, 100ला 4 किलो कांदे आहेत. आणि बटाटे 40 रुपये बटाटे.
बटाटे 40.
बघा, ह्या ताईंकडे हापूस आहेत. कसे आहेत ताई हे?
550.
550 रुपये पेटी. हे बघा, पेटी 550 रुपये. आणि हे कसे पिकलेले?
500. हापूस आहे.
हा हापूस आहे, 500 रुपये. चिकू कसे आहेत?
20.
हे गावठी ना?
आंबे 500, हे 550. ही पायर आहे, ही हापूस.
हे बघा, आपल्याला आपले सबस्क्रायबर मिळालेले आहेत, जे आपल्याला म्हणजे ज्या चॅनलवर आपले जे व्हिडिओ असतात. कोणते व्हिडिओ बघितले तुम्ही?
केळीचं घड काढणे वगैरे.
केळीच्या घडाचे व्हिडिओ बघितले. पांगे ना तुमचं ना पूर्ण नाव?
पांगे पांगे पारवाडे दिनार पांगे.
दिनार पांगे, पारवाडीला राहतात. तर खूप छान वाटलं आपले सबस्क्रायबर भेटून. Thank you.
चांगले व्हिडिओ असतात, आम्हाला बरं वाटतंय का आपले.
वाटतं तुम्हाला आमचे व्हिडिओ?
छान छान. आम्ही मुंबईला असतो पण चिंचपोकळीला, पण आम्हाला गावी राहायला फील होतो तुमच्या व्हिडिओ बघून.
मुंबईला कुठे? चिंचपोकळीला. अच्छा, व्हिडिओ बघून घ्यायचं. ठीक आहे, ठीक आहे, चालेल दादा. Thank you, thank you, thank you.
चल bye.
हे बघा, ह्या दादांकडे मस्त सुगंधी अशा अगरबत्ती आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या आणि वेगवेगळ्या वासाच्या.
आपली मन अगरबत्ती आहे. कायम इथे स्टॉल लावतो मी. हां, सुगंधाच्या.
मस्त आपण मंदिरात लावायचं आपल्या देवघरात आणि त्याचा सुगंध आपण घ्यायचा. दोन्ही वाराला असता काका तुम्ही?
हां, नाही, मी फक्त रविवारचं.
फक्त रविवारी असता. नाव तुमचं?
राजेंद्र चव्हाण, बांदिवडे.
राजेंद्र चव्हाण. तर हे बघा, आलात आचऱ्याच्या बाजारामध्ये रविवारी तर कायम इथे स्टॉल असतो त्यांचा, नक्की यांच्याकडून खरेदी करा.
रविवारी कायम इथे स्टॉल असतो. साधे आणि केमिकलवाले पण आणि केमिकल विरहित पण मिळतात.
केमिकल विरहित पण असतात. बरोबर, ओके, thank you.
दोन्ही प्रकारचे असतात.
हे बघा, इथे वाट्यावर आलं आणि मिरच्या लावल्यात. कसं आहे वाटा दादा? आल्याचा 20 रुपये, मिरची 20 रुपये आणि कोबी 20 रुपये. हे बघा, इकडे पालेभाज्या आहेत, कोथिंबीर वगैरे, कणसं आहेत. दादा तुम्ही दर दोन्ही वाराला असता? रविवार आणि गुरुवार असतात. हे बघा, यांच्याकडे कांद्याची पात वगैरे सगळा पालेभाज्या आहे प्रॉपर. हा बघा, केवढूसा मुलगा आहे पण भाजी वगैरे घेऊन बसले. कशी आहे दादा कोबी?
20 रुपये.
आणि शेंगा?
20 रुपये.
शेंगा 20 रुपये. फ्लॉवर?
10ला 2.
फ्लॉवर 10ला 2. कुठून आला दादा तू?
कणकवली.
कणकवली. दर बाजाराला असतो? गुरुवार आणि रविवार?
गुरुवार आणि रविवार.
रविवार. अरे वा, नाव काय तुझं?
निखिल.
निखिल, छान नाव आहे. Thank you. हे बघा, हे वानरांना पळवण्यासाठी ही बंदूक आहे. काय बोलतात त्याला?
एअरगन बोलतो.
हा, एअरगन.
एअरगन, एअरगन.
जरा वाजवून दाखवा आम्हाला. काय टाकलंय त्याच्यात?
कार्बाईड आहे ते, गॅस वेल्डिंग वापरतात ते. हे पाणी आहे, त्याच्यात थोडं पाणी मारायचं.
गॅस वेल्डिंगला टाकतात ते कार्बाईड आणि पाणी, आणि नंतर ते तसं लॉक करायचं आणि हां, आणि
हां. हां, थोडं हलवायचं असं आणि दाब.
अच्छा, बाबू दाबतोय का? दाब येतं तुला? अरे वा. हा बघा, छोटा पॅकेट बडा धमाका. कितीला आहे ती?
150 रुपयाला.
150 रुपये. हे बघा, हे जे कार्बाईड आहे जे गॅस वेल्डिंगसाठी वापरतात ते या होलामध्ये टाकायचं आणि त्याच्यानंतर पाणी नॉर्मल आहे ना आपलं, हां साधं पाणी आहे, ते पाणी त्याच्यात टाकल्याच्या नंतर हा जो पॅच आहे प्लास्टिकचा तो ह्याच्यावर ऑन बंद करायचा, थोडंसं हलवायचं आणि इथून प्रेस करायचं.
हा, पाणी साधं आहे. ते लाईट.
हां, हे बघा, हे इथून दाबायचं, प्रेस केलं की त्याच्यामधून आवाज येतो आणि मग पण पळतात का माकडं?
हां, आवाज होतो. समोर याच्यात दगड ठेवून पण मारू शकता तुम्ही.
अच्छा,
बड्डेला वगैरे फुल टाकून उडू शकता.
ओके ओके ओके. हे बघा, हे 150 रुपयाला आहे. कधी आला जत्रेच्या बाजारात तर नक्की घ्या. मिरची कशी दादा ही?
180.
कुठली मिरची आहे ही?
हा, बेडगी बेडगी.
कुठली मिरची आहे? बेडकी मिरची कशी?
180 किलो.
180 रुपये किलो. आणि ही
ती 150 रुपये.
कोणती आहे?
ती
संकेश्वरी 150 रुपये किलो. हे बघा, ही संकेश्वरी मिरची 150 रुपये किलो. ती बेडगी मिरची 180 रुपये किलो. आणि ही कोणती आहे ताई? ही पण बेडकी 150 रुपये किलो. आणि ह्या बाजूला बघा पूर्ण गरम सामान आहे जे मसाल्यामध्ये आपण घालतो. हे बघा, ते सुकी मच्छी पण आहे. दादा, ही कशी दांडी? 100 रुपये पाव. आणि हा जवला? जवला अच्छा, ते जे माप आहे ते 30ला एक, 50ला दोन. बघा, बोंबील वगैरे आहेत. हा सफेद जवला आहे आणि हा लाल जवला आहे.
मग एक काम करा.
आणि पॅकिंग पुडी कशी?
50 रुपये, 100 रुपये.
हे 50 आणि हे 100. सोडे
सोडे 200 रुपये पाकिट.
200 रुपये पाकिट. आणि ही कर्दी?
कर्दी 50 रुपये.
हे बघा, कर्दी 50 रुपये. हे बाऊल. हे बघा, इथे वाट्यावर भाजी आहे. कसा आहे वाटा दादा?
20 रुपये साहेब.
कोणताही वाटा?
हो, कुठचाही आहे, 20 रुपये.
हे बघा, कुठलाही वाटा 20 रुपये. ज्याच्यामध्ये गवार, शिमला मिरची, मिरची, आलं, भेंडी, काकडी, कारली, फरसबी, वांगी.
भेंडी, फरसबी, काकडी. युट्यूब चॅनल आहे का?
कुठून येतो दादा तू?
कणकवली.
कणकवलीवरून. नाव काय तुझं?
माझं नाव पुजारी.
पुजारे. दोन्ही वाराला असतो, गुरुवार रविवार.
दोन्ही वारला.
म्हणजे बघा, हे दादा गुरुवारी आणि रविवारी दोन्ही वाराला असतात. ते वाट्यावर भाजी मिळते.
युट्यूब चॅनल कुठचं सर?
कोकणची कला संस्कृती. कशी आहेत दादा द्राक्ष? 120 रुपये किलो. या ताईंकडे सुकी मच्छी आहे. ही कोणती आहे? शांगाळू. आणि हे दोडिया कसे ते?
100चे 8.
100चे 8. आणि हे
पण जोडी आहे.
हे हे कसे वाटा?
हे ते मेजून द्यायचे.
अच्छा, मोजून द्यायचे. आणि जवला कसा? 50ला. कुठून येता तुम्ही ताई?
नांदगाव.
नांदगाववरून. मागे यांच्याकडून आईनी दोडिया घेतलेली 200 रुपयाची. ओळखलं का? Aachra भंडारवाडी. तर या ताई ते दोन्ही वाराला असता,
आज आहे, आता गुरुवारी येणार.
गुरुवारी?
येणार.
हां, गुरुवारी आणि रविवारी असतात. आलात तर कधी यांच्याकडून घ्या. लावून मागितलं तर लावून नक्की देतात. हे बघा, आजींकडे उकडे तांदूळ आहेत. या आजींना ओळखलं असेल तुम्ही आपल्या गावपळणीच्या व्हिडिओमध्ये. या आजींचं आपण जे रहाटी बांधलेली होती गावाच्या वेशीच्या बाहेर, त्यांच्याकडे आपण गेलेलो आणि ह्या आजींनी आपल्याला दुधाचा ग्लास दिलेला भरून. आणि त्याच या आजी आणि त्या आज आता आचऱ्याच्या बाजारात बसले. त्यांच्याकडे उकडे तांदूळ आहेत. कसे आहेत घे? 1 किलो 100 रुपये. आणि ही केळी 20 रुपये. हे बघा, त्यात
माझा युट्यूबला भाजीचा पण फोटो मुंबईत मागा विचारलं आणि खूप चवळीची भाजी.
होय काय? <laughs> कधी आलात तर नक्की घ्या. तर हे बघा, हा Aachra bajar इथे अर्ध्यापर्यंत आल्याच्या नंतर समोर आपला Aachra तिठा आणि पाठीमागे ह्या बाजूला मच्छी मार्केट आहे. त्याच्याबरोबर मधोमधच हे वामन आचरेकर सर आहेत, त्यांचं दुकान आहे. आता त्यांच्या दुकानाला आपण भेट देऊया. त्यांच्याकडे बघा, जेवणाच्या पत्रावळीपासून जो आपला कोकणी मेवा आहे, ज्याला आगळ म्हणा किंवा कोकम म्हणा, हे सगळे जे पदार्थ आहेत ते सगळे ह्यांच्याकडे उपलब्ध आहेत, लोणच्यापासून पिठापर्यंत. हे बघा, नारळसुद्धा आहेत. तर आता आपण त्यांना भेट देऊया. नमस्कार काका,
नमस्कार.
कसे आहात?
ठीक ठीक ठीक.
या काकांना ओळखलं असेल, आपली गावपळणीची जी व्हिडिओ होती त्याच्यामध्ये काकांनी आपल्याला एक छोटासा बाईट दिलेला, गावपळण म्हणजे नक्की काय त्याच्या संदर्भात काकांनी 2 मिनिटं आपल्याला वेळ दिलेला. आणि हेच त्यांचं दुकान, ज्या दुकानामध्ये अगरबत्तीपासून म्हणजे येणाऱ्या, हे बघा समोर कापूस, अगरबत्ती, तेल पासून ते आपल्या किचनपर्यंत, मसाल्यापासून लोणचं असेल, पापड असेल आणि विविध प्रकारचे कोकणी पदार्थ म्हणजे कोकणी मेवा ज्याला म्हणतो. हे बघा, लाडू आहेत शेंगदाण्याचे, शेवाचे, हा मालवणी खाजा आहे, त्याच्यानंतर आगळ आहे, हे कोकम सरबत वगैरे, म्हणजे जे काय कोकणी पदार्थ आहेत त्या काकांच्या दुकानात मिळतात.
मालवणी खाजा आहे.
काका, साधारण कशा पद्धतीने रेट आहे कोकमचं आगळ वगैरे?
हां, 150 रुपये लिटर.
आगळ कसं आहे लिटर? 150 रुपये लिटर आगळ. कोकम कसे किलो?
हो, आणि कोकम 90 रुपये पाव किलो.
90 रुपये पाव किलो. आणि आपलं हे खाजं वगैरे?
खाजू 40 रुपये पॅकेट.
अच्छा, नॉर्मल म्हणजे जसं जत्रेला असतं साधारण त्यात, म्हणजे जास्त महाग पण नाही.
हो हो हो, तर त्यात नाही नाही.
तर असं काकांच्या दुकानामध्ये नक्की भेट द्या आणि नक्की थोडासा आपल्या आपल्या माणसाला सपोर्ट करा. जर आलात बाजारात आचऱ्याच्या तर या काकांना नक्की भेट द्या. वामन आचरेकरांचं बरोबर ह्या बाजाराच्या समोरच शिवसाई मालवणी मसाले, बरोबर Aachra जो बाजार भरतो तिथून खाली मच्छी मार्केटकडे जाताना डाव्या बाजूलाच काकांचं दुकान आहे.
शिवसाई मालवणी मसाले.
तर काकांना नक्की भेट द्या. काका thank you. हे बघा, इथे पण वाटेला आहेत. दादा, ही पडवळ कशी? हे बघा, 20 रुपये कोणताही वाटा. हे बघा, इथे पण कोणताही वाटा 20 रुपये. दादा, कुठून येतो तू?
आम्ही कणकवली.
कणकवलीवरून. तुम्ही पण कणकवलीवरून येता? दोन्ही वार असता? हे बघा, दोन्ही रविवार आणि गुरुवार दोन्ही वाराला असतात. आणि ह्यांच्याकडे वाट्यावर मिळतात भाजी, कोणतीही घ्या, 20 रुपये.
चॅनलचं नाव काय हो?
हे बघा, इथे आपल्याला काय विचारायचीच गरज नाही, आपण फक्त या स्टॉलवर उभं राहूया आणि ते ऐकूया.
खायचे काका तुम्ही? चिंदर. हे बघा, हे काका चिंदरमधून येतात आणि यांच्याकडे टोमॅटो, बटाटा आणि कांदा. सफेद कांदा कसा? 50 रुपये टोपली, 1.5 किलो. अच्छा, 1 किलो आहे हे? ओके, सफेद 1 किलो आहेत आणि हे लाल 1.5 किलो आहेत. हे इथे जसं आपण मगाशी वाट्यावर बघितली तशी इथे किलोवर पण भाजी आहे.
मामाच्या मळ्यातले.
हे बघा, हे एकदम छान बोलले, मामाच्या मळ्यातले, म्हणजे हे आपल्या मातीतले. हे बघा, हे उकडे ना, हे उकडे तांदूळ कसे ते?
उकडे. हे 100 रुपये किलो.
100 रुपये किलो, एक नंबर तांदूळ.
एक नंबर.
आणि हे आपली नाचणी कशी ती?
नाचणी जोडलेली आहे, जोडलेली नाचणी 100ला 1.5 किलो.
100ला 1.5 किलो ही जोडलेली नाचणी. त्याच्यानंतर हे कुळीद आहेत. कुळीद कसे?
पुढे 100 रुपये किलो, 300 रुपये पाहिजे.
300 रुपये पायली, 100 रुपये किलो. आणि हे गावठी फॉव आपले जे चायमध्ये आपण भिजवून खातो, कोकणी माणसांचं आवडतं खाद्य. कसे आहेत हे?
ते 100 रुपये किलो.
100 रुपये किलो. भोपळा कसा?
हे बघ, गावठी सुरू आहे तांदूळ सगळे.
हे बघा, गावठी सुरई तांदूळ कसे हे?
100 रुपये किलो.
हे पण 100 रुपये किलो. चवळी
चवळी 120 रुपये शेर.
120 रुपये शेर. कुळीत पीठ
पीठ 65 रुपये.
65 रुपये. आणि आपला भोपळा कसा?
भोपळा 20 रुपये एक भेस सुटतो ती.
अच्छा, ही जी भेस लावली आहे ती 20 रुपये एक, आणि जर पूर्ण घ्यायचं असेल तर 40 रुपये.
40 रुपये किलो.
हा पण आपल्या मामाच्या मळ्यातला.
सगळं मामाच्या मळ्यातला जा.
हे बघा, हे आपले मामा आणि ह्या मामांच्याच मळ्यातला हा संपूर्ण कोकणी खजाना. मामा कुठे मळा तुमचा?
आमचा मळा श्रावणला.
श्रावण.
हा, श्रावणचा मी पण हे सगळे इथले शेतकऱ्यांकडले घेतो.
अच्छा अच्छा, हे आपले मामा श्रावणमध्ये राहतात आणि तुम्ही दोन्ही वाराला असता, गुरुवार आणि 25 वर्ष झाली आचऱ्याच्या बाजारात येतात.
25 वर्ष.
बाहेरच्या पण बाजारात जात असाल तुम्ही, पण जर आचऱ्याच्या बाजारात तुम्ही आलात तर गुरुवारी आणि रविवारी हे आपल्याला मामा आणि हे मामांच्या मळ्यातलं सोनं आपल्याला इथे मिळेल.
malvan 100% मिळणार.
ताई कसं हे आगळ?
60 रुपये हा 120.
60 रुपये छोटी बॉटल आणि ते 120 रुपये. आणि कोकम
कोकम 200 रुपये आणि 100 रुपये.
हे जे मोठं आहे ते 200 रुपये, 100 रुपये. आणि हे शेंगा कशा आहेत?
शेंगा 50 रुपये.
शेंगा ह्या आपल्या गावठी शेंगा ना, 50 रुपयाचा हा पाऊच. आणि पोहे वगैरे
पोहे 50 रुपये अर्धा किलो. पोळी आहेत 100 रुपये किलो.
100 रुपये किलो कुळीत.
तांदूळ मूग आहे 120 रुपये शेर.
आणि हे मूग कसे? हे बघा, 120 रुपये शेर आहेत. आणि आपली नाचणी
नाचणी 180 रुपये पायली.
180 रुपये पाहिली. ताई तुम्ही कुठल्या आचऱ्यातल्याच? अच्छा, तुम्ही ह्या बघा, ह्या ताईसुद्धा चिंदरवरून येतात आणि त्यांच्याकडे हे सगळं कोकणी पदार्थ आहेत. तर कधी आलात तर या ताईंकडे जरूर घ्या. Thank you. हे बघा, ह्या ताईंकडे नारळ आहेत. कसे घे नारळ? 40. आणि ते?
35 देता. जाम कसे? हे बघा, 20 रुपये वाटा. ह्यालाच वॉटर ॲपल म्हणतात. सीझनल फळ आहे, मे महिन्यात येणारं. शरीरातून जो आपला घाम जातो तो घाम पाणी भरून काढण्याचं काम हे जाम करतात. हे बघा, इथे नारळ आहेत. नारळ कसे आहेत?
नारळ 60 रुपये, 60 रुपये,
हे जाम,
जाम 20 रुपये वाट,
कोकम कसे आहेत?
75 रुपये पाव, 300 रुपये किलो.
75 रुपये पाव. आणि हे आहेत ना तिरफळा,
तिरफळा 40 रुपये पाव,
कशी आहेत ती? 40 रुपये पाकिट. आणि हे तेल आहे ना, कसं आहे ते?
350 रुपये.
350 रुपये लिटर.
नारळ महाग झाल्यामुळे तेल पण महाग झालं.
काय म्हणताय?
नारळ महाग झाल्यामुळे तेल महाग झालं.
नारळ महाग झाल्यामुळे तेल महाग झालं. हा काय तेजपत्ता आहे ना,
तेल पण
कसा तो?
10 रुपये पाव.
10 रुपये पाकिट. हे बघा, आचऱ्यावरून खाली आल्याच्या नंतर इथे एक भाजीचा स्टॉल आहे. कसे आहेत रे टोमॅटो? 20 रुपये किलो. आणि हे वाटे, सगळे वाटे 20 रुपये. हे बघा, आलं, मिरची, गवार, भेंडी, प्रत्येक वाटा 20 रुपये. कुठून येतो तू? कणकवली. दोन्ही बाजारात असतो, गुरुवार आणि रविवार. नाव काय तुझं? रमेश. हा बघा, प्रत्येक वाटा 20 रुपये. आणि पुढे आपला बाजार जिथे मच्छी मार्केट आहे तिथे आपला बाजार संपतो. तर आता जो आचऱ्या बाजाराचा व्हिडिओ बनवला तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत स्वराज, चला भेटूया आता. इकडे बघ, वर बघ. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत.
जय शिवराय.